अजितदादा आले त्यावेळेस सांगितलं की आम्ही तुम्हाला ह्या आमदाराला काय, ह्यो आमदार काय फंड देऊ शकतो, आम्ही 5,000 कोटी रुपये देतो. 5,000 कोटीचा भोपळा तालुक्याला आलाय. सुप्रियाताई म्हणते की मी हिंजवडीच्या खड्ड्यासाठी आंदोलन करणार. अजितदादा पहाटे 6 वाजता मुळशीच्या कार्यक्रमासाठी जातो. मग आम्ही फक्त काय वेल्हेकर काय मत देण्यासाठीच आहे का? वेल्हे तालुक्याचा जो तरुण आहे 80% तरुण पुण्याला जातोय. आज जर 80% तरुण जर पुण्याला गेला तर वेल्हे तालुक्यात राहिलं कोण? 25 कोटी रुपये मंजूर केले, 10 कोटी मंजूर केले. आज तुमची वर्क ऑर्डर कुठे? तुम्ही जागे कधी? आज आम्हाला तुमची भीक नको. वेल्हे तालुक्याचं पाणी हे बारामतीला चालतं, तर वेल्हे तालुक्याची प्रगती चालत नाही का?
प्रथम सर्व पत्रकार बांधवांचं पुन्हा एकदा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्व पत्रकारांना या ठिकाणी माहीतच असेल की येत्या 31 तारखेला रविवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे जिल्ह्याच्या वतीने चेलाडी ते वेल्हा म्हणजेच Rajgad या रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम मनसेच्या वतीने हाती घेतल्या जन आंदोलन एक प्रकारचं आम्ही करणार आहोत. त्यासाठी मनसेच्या पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष संतोषाप्पा दसवडकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच सहकार सेनेचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष विलासबापू बोरगे असतील, मुळशीचे तालुका अध्यक्ष धनंजय टेमगरे असतील, bhor शहराचे अध्यक्ष स्वतः शशिकांत वाघ असतील, Rajgad तालुक्याचे अध्यक्ष स्वतः मी, आम्ही सर्वजण तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्या जे जन आंदोलन आम्ही उभारले, लोकांच्या समस्या एवढ्या गंभीर आहेत, रस्ता सर्व बाबतीत हे सरकार म्हणजे मागचे जे होते आपले सत्ताधारी, आत्ताचे सत्ताधारी, हे सर्व वेल्ह्याच्यासाठी bhorसाठी कुणीच काय काम करत नाही. रस्त्याची तर अक्षरशः चाळण झालेली आहे. Rajgad किल्ला हा तर युनेस्कोमध्ये त्याचा समावेश झालेला आहे की युनेस्कोने त्याची जागतिक दर्जाचा त्याला एक पर्यटन स्थळ म्हणून घोषित केलं आहे. पण त्या राजगडकडे जाणारा जो रस्ता आहे तो माननीय राजसाहेबांनी मागं सांगितलं की युनेस्को जसं आपल्या यादीमध्ये नाव समाविष्ट करतं तसं यादीतून नाव काढू पण शकतं. तसं या आपल्या सत्ताधाऱ्यांच्यामुळं राजगडचं युनेस्कोमध्ये जे नाव केलं आहे ते काढलं पण जाऊ शकतं. अशी परिस्थिती आज वेल्ह्याची आहे, राजगडची आहे. तर त्यासाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही मनसेच्या वतीने पूर्ण ताकदीने चेलाडी ते Rajgad असा हा जो रस्त्याची चाळण झाली, जे खड्डे झाले आहेत त्या प्रत्येक खड्ड्यामध्ये आम्ही वृक्षारोपण करणार आहोत. त्यासाठी आम्ही 31 तारखेला सकाळी 10 वाजता चेलाडी या ठिकाणी सगळे जमणार आहोत.
विलास बोरगे, माजी पंचायत समिती bhor आणि आता सहकार सेनेचा माजी जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण खऱ्या अर्थानं एका ज्वलंत विषयासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याची खरी पार्श्वभूमी लक्षात आली तर तुमच्या पण लक्षात असेल, आपण साधारणपणे मी 2007मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चिन्हावर निवडून आलो. त्यावेळेपासून संतोषाप्पा दसवडकर असतील, दिगंबर चोरगे असतील, आमचे वाघ साहेब असतील, मुळशीचे तालुका अध्यक्ष असतील, या सगळ्या मंडळींच्या बरोबर आपण 2007पासून 2025पर्यंत सातत्याने या गोष्टींचा पाठपुरावा केलेला आहे. बऱ्याच वेळा आपण या ठिकाणी या रस्त्याच्यासाठी आंदोलन केलेलं आहे.
परंतु सत्ताधारी पक्षाने आजपर्यंत त्याची कसल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आज वेल्हे तालुक्याचं नाव Rajgad केलेलं असल्यापासून आपण युनेस्कोमध्ये जाण्याचा विषय या ठिकाणी समोर आलेला आहे. भविष्य काळामध्ये जगामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं Rajgad, bhor आणि mulshi हे तिन्ही तालुके जगाच्या नकाशावर एक पर्यटनाचे तालुके म्हणून आपल्याला दिसतील. परंतु पाठीमागचे सत्ताधारी असतील किंवा आता नवीन सत्ताधारी असतील यांच्या माध्यमातून कधीही पर्यटनावर कधीही कोणतंही ठोस अशा प्रकारचं काम झालेलं नाही. पाठीमागच्या सत्ताधाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रत्येक वेळे पर्यटनाचा विषय पाठीमागे ठेवला जायचा, निवडणुकीचा विषय पुढे आणला जायचा. आत्ताच्या सत्ताधाऱ्यांच्याकडून खूप लोकांच्या भरपूर प्रकारच्या पर्यटनाच्या विषयी अपेक्षा होत्या, परंतु पर्यटनाच्या बाबतीत काम करायचं झालं तर प्रत्येकाला या ठिकाणी रस्ते असतील, पाणी असेल, सुविधा इतर बाकीच्या ज्या लोकांना लागतात त्या सुविधा असतील त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन झाल्यापासून मनसेच्या माध्यमातून आपण या या स्थानिक पातळीवर ज्या ज्या पद्धतीने शक्य होईल त्या त्या पद्धतीने आंदोलने केलेली आहेत. परंतु त्या आंदोलनांना, त्या निवेदनांना आपण केराची टोपली दाखवलेली आहे आणि त्याच्यावर कसल्याही प्रकारचं काम या काळामध्ये म्हणजे आमच्या पक्षाची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत झालेलं नाही. भविष्य काळामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडू नयेत म्हणून आपण या ठिकाणी संतोष आप्पा दसवडकर यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यात पहिला म्हणजे हा पहिला टप्पा आहे. आपण bhor Velha आणि bhor, Rajgad आणि mulshi या तिन्ही तालुक्यातले रस्त्यांच्यावर प्रामुख्याने आंदोलनाच्या दृष्टिकोनातून काम करणार आहे. तर माझी सत्ताधाऱ्यांना किंवा पाठीमागे ज्यांनी या ठिकाणी सत्तेमध्ये होते अशा पण मंडळींना, काही त्यांचे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, नियोजन मंडळावर काही लोक असतील, तर या मंडळींना आपण या ठिकाणी ज्या ज्यावेळी निदर्शनास आणून दिलं की बाबा आमच्या गावाचा रस्ता खराब आहे, तर त्या त्यावेळी त्यांनी PMRD, MSRD अशा दोन विषयांचे गाजरं दाखवून या ठिकाणी लोकांना रस्त्यापासून किंवा विकासापासून वंचित ठेवण्याचं काम केलेलं आहे. भविष्य काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे खराब रस्ते दिसतील त्या त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकदम ताकदीने त्यांच्या मनसेच्या स्टाईलमध्ये आंदोलन करणार आहे. म्हणजे आत्ता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जी जी मंडळी सत्तेवर आहेत किंवा ज्या ज्या मंडळींनी या तिन्ही तालुक्यामध्ये सत्ता उपभोगलेली आहे त्यांना एक आमची शेवटची विनंती आहे की भविष्य काळामध्ये आपण या लोकांच्या जीवनावर म्हणजे एकदम अत्यंत जिव्हाळ्याच्या प्रश्नावर काम करा. कारण आपल्या तालुक्यामधूनच म्हणजे अगदी शिवापूरपासून ते खंडाळ्यापर्यंत आपल्या भागामधून हा NH highway जातोय. त्या हायवेची अवस्था किती वर्ष कसं जवळजवळ 22 वर्ष झालं या हायवेचं काम चालू आहे, तरी सुद्धा सत्ताधाऱ्यांनी किंवा आत्ताच्या सत्ताधीशांनी याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळं शेकड्यामध्ये जीव गेलेले आहेत, लाखो करोडोचं नुकसान झालेलं आहे, परंतु याकडे सत्ताधाऱ्यांचं अजिबात लक्ष लागलेलं नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सुद्धा याविषयी आंदोलन केलं होतं, आपण खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं, परंतु आम्ही सत्तेत नसताना, आम्ही सत्तेत नसल्यामुळे आम्हाला अधिकारांच्या मर्यादा येतात, परंतु आमच्याबरोबर आंदोलन करायला ही मंडळी असतात. परंतु ज्यावेळेस रिझल्ट येण्याची वेळ वाट पाहिली जाते त्यावेळेस परस्पर मिटिंग घेऊन आंदोलनाचा विषय थांबवून या ठिकाणी त्यांचे परस्पर सेटलमेंट होतं आणि हे विषय तसेच प्रलंबित पडतात. तर आमची या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या सत्ताधीशांना विनंती आहे की आपण हा लोकांचा ज्वलंत प्रश्न आहे, याच्यावर काहीतरी ठोस निर्णायक भूमिका घेऊन इथल्या जनतेला रस्त्याच्या बाबतीत तरी कमीत कमी न्याय द्यावा. पाण्याच्या बाबतीत आपल्या या ठिकाणी तिन्ही तालुके वंचित आहेत, तसे रस्त्याच्या बाबतीत ठेवू नये. पर्यटनाच्या दृष्टीने तिन्ही तालुके खूप सुजलाम सुफलाम झाला तर लोकांना आपल्याला मुंबईसारख्या ठिकाणी नोकरीसाठी व्यवसायासाठी जाता येणार नाही, कारण आपला संपूर्ण bhor वेल्हा हा जो तालुका आहे त्याची या ठिकाणी खूप मागास तालुका अशा प्रकारची ओळख आहे आणि ती जर मिटवायची असेल तर रस्त्यासारखा प्राथमिक स्वरूपाचा प्रश्न आपण मनापासून जर सोडवला तर भविष्य काळामध्ये या तिन्ही तालुक्यांना खूप चांगल्या पद्धतीचे दिवस येतील अशा प्रकारची या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वडकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष. आपण इथं सर्व पत्रकार मित्र आलात त्याबद्दल प्रथमतः मी तुमचे सर्वांचे आभारी आहे. आज आपण चेलाडी टू वेल्हा Rajgad ह्या रस्त्याच्या संदर्भात बोलतोय. आज सांगायला खेद वाटतो की आपल्याकडं आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये दोन खासदार आहेत, एक राष्ट्रवादीचा आमदार आहे, पालकमंत्री हा बारामती लोकसभेचाच आहे. तरी शर्मेची गोष्ट आहे की अतिमागास तालुका म्हणून वेल्हे तालुका गणला जातोय. आज जर वेल्हे तालुक्याचं पाणी हे बारामतीला चालतं तर वेल्हे तालुक्याची प्रगती चालत नाही का, हे खेद वाटतोय. कारण जी परिस्थिती पाहता जर वेल्ह्याच्या इतिहासाचा विचार केला तर एक पदरीच रस्ता वेल्ह्यात जाणार आहे आणि खड्ड्याचं साम्राज्य तयार झालंय. कित्येक तरुण तिथं प्रवास करताना मृत्युमुखी पडलेले आहेत. तिथून जर विचार केला तर वळणं 107 तालुक्यात जाताना आहेत. आम्ही कित्येक आंदोलनं केली पण त्या आंदोलनाला पाहिजे असं यश आलं नाही. जर हा प्रश्न जर सोडवला नाही तर ह्याच्यावरही मोठे आंदोलन होतील. आज सांगायला खेद वाटतोय की शिवाजी महाराजांच्या काळात Rajgad आणि तोरणा या गडावर सोन्याचा दूर निघत होता. सगळ्यात सगळ्यात सुजलम सुफलम तालुका म्हणून गणला जाणारा हा Rajgad तालुका होता आणि आता पाहिलं तर अति मागास धब्बा वेल्हे तालुक्यावर पडलेला आहे. आज जर जाताना विचार केला तर 30 किलोमीटरचा जो रस्ता आहे त्या रस्ता ओलांडताना स्पर्धा लागते की कोणता खड्डा बुजून कोणता ठेवू. आज प्रत्येक खड्ड्यागणिक आम्ही एक झाड लावून हे आंदोलन करणार आहे आणि तिथून पुढे आम्ही PWD वाल्यांना एक निवेदन देणार. त्यानंतर हे आंदोलन झाल्यानंतर bhor आणि मुळशीमध्ये जे खड्ड्यांचे साम्राज्य आहे तिथं प्रत्येक ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करणार.
आंदोलन कधी आहे?
हं?
PWD वाल्यांबरोबर वेळोवेळी प्रत्येक वेळेस बोलणं होतंय, पण ती उडवाउडीचीच उत्तरं येत आहेत त्यांची.
कॉन्ट्रॅक्टर जे आहेत, माहितीनुसार कॉन्ट्रॅक्टरला 50 लाख रुपयाचं त्यांना एक वर्षासाठी त्यांना दिलं होतं टेंडर.
हा,
पण आता जर त्यांचं जर त्यांनी कॅल्क्युलेशन काढलं तर 76 लाख रुपये PWD कडून त्यांना येणार, त्यामुळे ते खड्डे बुजवले जात नाही. मग याच्यावरती त्यांनी जरी बोललं, जे कॉन्ट्रॅक्टर त्यांच्यावरती प्रेशर केलं जातंय की बाबा तुम्ही खड्डे बुजवा, पण 76 लाख रुपये जे नाही ते कुठल्या बेसवरती बुजवणार आहे?
तो त्यांचा प्रश्न आहे.
सरकारचा अपयश आहे ना तो,
तो त्यांचा प्रश्न आहे, खड्डे जे बुजवायचे आहेत तो
नाही, बिलिंग हा विषय आहे ना,
हा विषय PWDचा आहे.
जनतेचा प्रश्न आहे. हे ह्याच्यावर पालकमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे ना की जे परिस्थिती आहे तालुक्याची ती परिस्थिती हे करायची.
बरोबर आहे ना.
आताच मध्ये खड्डे बुजवण्याचा जो प्रोग्राम झाला तो एकदम असं कच्चा मुरम टाकला गेला आणि मुरम टाकल्यावर ते चिखलाचं साम्राज्य झालं उलट, आणि त्यांनी लोक पडली, त्यांचे हातपाय मोडले बऱ्याच ठिकाणी.
पालकमंत्री बारामतीच्या साध्या सत्यनारायणाच्या पूजेला नाही तर कुणाच्या टॉयलेटचं याचं त्याचं पाणी करायचं, त्यांना वेल्ह्याला सकाळी 6ला येऊ द्या की एकदा वेल्ह्याचा रस्ता बघू द्या की.
आज सुप्रियाताई म्हणते की मी हिंजवडीच्या खड्ड्यासाठी आंदोलन करणार. अजितदादा पहाटे 6 वाजता मुळशीच्या कार्यक्रमासाठी जातो. मग आम्ही फक्त काय वेल्हेकर काय मत देण्यासाठीच आहे का? म्हणजे फक्त वेल्हेकरांचं यूज अँड थ्रो चाललंय आणि हे आम्ही खपून घेणार नाही आता इथून पुढं.
आप्पा, असाही आरोप होतोय Rajgad तालुक्यातील काही इतर पक्षांकडून की तुम्ही पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती धरून हा स्टंट करताय, तर त्याबद्दल काय सांगतात?
17 वर्ष आपण करतोय आंदोलन, आताचा काही संबंध नाही.
आज कसं आहे की सत्ताधारी जी लोक आहेत ती हा स्टंट आता खड्ड्यांचं प्रमाण आताच जास्त वाढलेलं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था समोर ठेवून असं काही नाहीये. जी वेल्हे तालुक्याची परिस्थिती आहे तीच समोर आली आणि तीच मांडतोय.
नाही ना, 19 वर्षाचा पक्ष आहे आमचा. 19 वर्षात आम्ही नुसते आंदोलनच केलेली आहेत ना, याच्या स्टँडचा विषय येतोच कुठं? हा पक्षच मुळात आंदोलनाचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आंदोलनातूनच जिवंत झालेला आहे, त्यांनी उभारी घेतलेली आहे.
आणि आंदोलनं ही आताचीच नाहीत, तर ह्याच्या अगोदर पण आम्ही रस्त्यात इलेक्शन आले म्हणून झाडं लावलेली नाहीत, ह्याच्या अगोदर पण झाडं लावलेली आहेत आणि तुम्ही पत्रकारांनी सगळे ते झाडांचे फोटो पाठवलेले आहेत.
त्यामुळे स्टेटमेंटचं आहे ना, रडीचा डाव आहे त्यांचा.
म्हणजे पत्र पेपरला ऍड होत्या त्या सगळ्या. मग इलेक्शन आले म्हणूनच हे रस्त्याचा स्टंट करतोय, हे चुकीचा समज आहे.
सत्ताधाऱ्यांना एकच विनंती आहे की बाप काय कोणाचं श्राद्ध घाल, उगाच असं रेडीचा डाव खेळू नका.
आणि आताच नवीन त्यांनी फॅड काढलंय. मी ज्यावेळेस ही पत्रकार परिषद किंवा आंदोलन घेणार म्हणलं तर त्यांनी एक नवीन हे टाकलं की 25 कोटी रुपये मंजूर केले, 10 कोटी मंजूर केले.
आज तुमची वर्क ऑर्डर कुठे आहे? तुम्ही जागे कधी झाला? तुम्ही काम आम्ही फंड टाकला हे सांगायला जागे कधी झाला? आम्ही आंदोलनाचं ज्यावेळेस पुकारलं त्यावेळेस तुम्ही चालू झाला. आज आम्हाला तुमची भीक नकोय, 10 कोटी 5 कोटी नकोय, आम्हाला 100 कोटी रस्त्याला पाहिजेत आणि 4 पदरीच रस्ता झाला पाहिजेत. त्याशिवाय हे आंदोलन थांबवणार नाही. हे आंदोलन असंच पुढे राहणार चालू.
PWDचे अधिकारी गाड्या जे आहेत ते ऑफिसला पण नसतात ते आणि काम आणि अनेक वर्षापासून एकाच ठिकाणी आहे.
अनेक वर्षापासून आहे एकाच ठिकाणी. त्यांचा कार्यकाळ किती वर्ष झाला तो का?
PWDच्या गाड्यांनी मला फोन केला होता की हे आंदोलन थांबवा. बरेच पुढाऱ्यांनी पण फोन केला की हे आंदोलन थांबवा, आम्ही लगेच खड्डे बुजून घेतो. पण खड्डे हा प्रश्न नाही, उत्कृष्ट रस्ता होणे, 4 पदरी रस्ता होणे, तिथल्या तरुणांना रोजगार भेटणे. आज पाहिलं तर वेल्हे तालुक्याचा जो तरुण आहे 80% तरुण पुण्याला जातोय. आज जर 80% तरुण जर पुण्याला गेला तर वेल्हे तालुक्यात राहिलं कोण? आज जर एखादा आजारी पडला तर त्याला पुण्याला नेसपर्यंत मेलेला असतो या. आज जर 30 किलोमीटरचा रस्ता जर सव्वा सव्वा तास लागत असेल तर तिथल्या लोकांनी करायचं काय?
आज PWDचे अधिकारी सांगतात की निधी आमच्याकडे उपलब्ध नाही किंवा आमच्याकडे निधी पुरेसं न आल्यामुळे आम्हाला डागडुजी किंवा दुरुस्ती पण करता येत नाहीये. तर हा प्रश्न काय आपल्या सर्वसामान्य जनतेचा नाहीये. हा त्यांनी पैसा कुठनं उपलब्ध करावा किंवा काय करावा हे लोकांना सोयी देणे त्यांचं काम आहे. PWDचे अधिकारी आज ह्याच्याबद्दल अजिबात सिरियस नाही आहेत किंवा अजिबात ह्याच्यावर लक्ष घालत नाही. नुसतंच उदाहरण म्हणजे आता काही दिवसापूर्वी खड्डे बुजवण्यासाठी मुरुमाचे ढिगारे टाकले खड्ड्याच्या शेजारी, तर ते महिना झाला खड्ड्याचे शेजारी ते ढिगारे आहेत, ते त्या खड्ड्यामध्ये सुद्धा टाकले गेले नाही.
आज त्या खड्ड्यावरून मिनिमम 10 ते 15 ऍक्सिडेंट झालेले आहेत, त्याच्यावर गाड्या उलट्या झाल्या, त्या लोकांचे नुकसान झालंय.
हो.
तसं PWD वाल्यांच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांना निलंबन केलं पाहिजे.
हा.
जर वेळेवर या गोष्टी होत नाहीत ना तर त्यांच्यावर कारवाईच झाली पाहिजे. पण आता आपले पालकमंत्री झोपलेले आहेत. वेल्हे तालुक्याचं पाणी बिनी चालतंय, सगळ्या गोष्टी चालत्यात, पण त्याच्यावर त्यांची प्रगती झाली आहे आणि आम्ही बसलो इथं बॉम्बा मारत.
याच बाबतीत काही महिन्यांपूर्वी Rajgad तालुक्यातील एका तरुणीने विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना एक पत्र लिहिलं होतं. तर त्या पत्राबाबत त्यांनी काय रिप्लाय दिला का आणि विद्यमान खासदारांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता का?
आज कसं आहे की इलेक्शन पुरतं आम्ही मतदानापुरतंच आहे. मतदान झालं, आमचे वापर करून घेतला की परत कोणता नेता फिरकत नाही वेल्हे तालुक्यात. अजितदादा आले त्यावेळेस सांगितलं की आम्ही तुम्हाला ह्या आमदाराला काय, ह्यो आमदार काय फंड देऊ शकतो, आम्ही 5,000 कोटी रुपये देतो. 5,000 कोटीचा बोफळा तालुक्याला आलाय, म्हणजे आमचं फक्त मतदान घेण्यापुरतंच हे फायदा काय करून घेतायत.
शेवटी.
Rajgad तालुक्यातील जनतेला आणि इकडे नसरापूर येथील जनतेला जाता जाता काय आवाहन करतात?
राजगडच्या आणि नसरापूरच्या जनतेला एवढंच आवाहन करेन की आपला वाली कोण नाही, आपला वाली आपणच आहे. तर हे जो आपला आंदोलन आहे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाही, तर हे आंदोलन सर्वसामान्य माणसांचं आहे, सर्व जनतेचं आहे, सर्व तरुणांचं आहे, वडीलधाऱ्या लोकांचं आहे. तर सर्वांनी पूर्ण ताकदीने चेलाडी येथे 9 वाजता 31 तारखेला 9 वाजता यावं ही विनंती आहे.
आता ह्या आंदोलनाचा पुढचा टप्पा काय असेल? समजा तुम्ही आता झाडं लावण्यात गेल्या, त्याच्यानंतर त्यांचा काही त्यांच्याकडनं काय प्रतिसाद मिळतो ना मिळतो, पण त्याचा आंदोलनाचा पुढचा टप्पा काय असेल?
आंदोलनाचा पुढचा टप्पा आम्ही कलेक्टरला निवेदन देणार की तुम्ही जर याच्यावर काय कारवाई केली नाही तर आम्ही अमुक अमुक तारखेला रास्ता रोको करणार आहे, चेलाडीला रास्ता रोको करणार.
देशातले जे अधिकारी जर इथं बघायला आले राजगड किल्ला आणि त्यांना जर असा हा रस्ता दिसला की त्यांच्या गाड्या तिथपर्यंत जाऊ शकत नाही, इतके खड्डे, इतका मागास तालुका, तर ते युनेस्कोतून आपल्या राजगड किल्ल्याला बाहेर काढू शकतात. तर हे सत्ताधारी असतील, सरकारमधले पालकमध्ये, यांनी सगळ्यांनी हे लक्षात घेऊन हे पटकन हा रस्ता त्वरित चारपदरी आणि सिमेंटचं कॉन्क्रीटीकरण करावं.
मध्ये वेल्ह्यामध्ये आपण पाहिलं की काही ठिकाणी अजून पण गावामध्ये जायला नदीवर पूल नाहीये किंवा रस्ता नाहीये, झोळीमधून आणावं लागतंय लोकांना. तर याच्याबद्दल काय आंदोलनाची आपली दिशा असणार आहे का नाही, का नुसतं रस्त्यावरच प्रश्न
आता पुढची
नाही, नाही, हेच रस्त्याचाच मेन विषय जर
मार्ग करणार आहे?
मेन रस्त्याचा विषय झाला तर आपोआप सगळे विषय भेटते.
झाला तर आपोआप सगळे विषय डेव्हलप होतो.
राज्य परिवहन म्हणजे राज्य मार्ग आहेत ना, त्याच्यावर आपण पहिला फोकस करणार आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेचे मार्ग आहेत त्याच्यावर फोकस करणार आहे. नंतर वाडी वस्ती जाणारे असतील, रस्ते असतील, साखव पूल असतील. प्रामुख्याने रस्ता हा विषय आपण वेगळा आंदोलनामध्ये मांडतोय. आपण फक्त हा रस्त्याचं आंदोलन करून थांबणार नाही. त्याच्या माध्यमातून जे वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते प्रत्येक वेगवेगळ्या नॉर्ममध्ये टाकलेले आहेत त्यांनी, काही राज्य मार्ग आहेत, काही जिल्हा परिषद आहेत, परिषदेचे आहेत, काही साखव पुलामध्ये, काही डोंगरी विकास परिषदेच्या माध्यमातून केलेले आहेत. आपण त्याच्यावर रस्ते ह्याच्यावर अभ्यास करूनच आंदोलन करणार आहे.
टप्पा हा पहिला रस्त्याचा आहे, पण आरोग्य जर बारीक विचार केला तर Rajgad तालुका, bhor तालुका, mulshi तालुका असेल तर आरोग्याचाही खेळखंडोबा आहे, शिक्षणाचाही खेळखंडोबा आहे, पाण्याचा सगळे विषय.
पहिला टप्पा हा राज्य मार्गाचा आहे. सगळे विषय मांडण्यासारखे आहेत. आपण रस्त्यापासून सुरुवात करतोय,
फक्त पहिला आता आपण रस्त्यापासून सुरुवात करतो. आता सर्व समस्या ग्रस्त झालेल्या सगळ्या क्षेत्रातून अपयश आहे सगळ्या सत्ताधाऱ्यांचं.
तसेच राहतील.
रस्ताच चांगला झाला तर सगळं बाकीचं
हा.
येस, नाही नाही, फक्त रस्ता म्हणजे हा आहे ना, हा राज्यमार्ग आहे.
व्यवस्थित होतं.
ह्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या रस्त्यामध्ये खूप भ्रष्टाचार आहे. त्याच्यानंतर साखव पुलांच्या मध्ये पण खूप भ्रष्टाचार आहे. हा झाला रस्त्याचा विषय. शिक्षणाबाबतीत तुमच्या अंगणवाडी असतील, बालवाडी असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, त्यांच्या दुरुस्ती असतील, सुशोभीकरण असतील, या सगळ्यांच्या बाबतीत एक एक विषय अभ्यास करून आम्ही मांडणार आहे. लोकांना कळलं पाहिजे ना, सगळेच आंदोलन एकत्र करायचे, सगळेच विषय एकत्र करून संपूर्ण गोंधळ होऊन जाईल. त्यामुळे आम्ही रस्ते हाच फोकस केलेला आहे आता.
हिंजवडीला सुप्रियाताई आंदोलन करणार होते खड्ड्यांसाठी. हा करणार आहेत सुप्रियाताई हिंजवडीला खड्ड्यांसाठी आंदोलन करणारे. ताई आमच्या तालुक्यात कधी आंदोलन करताय?
सेल्फी विथ खड्डा.
हा,
सेल्फी विथ खड्डा, बरोबर. बोला.
नमस्कार, धनंजय टेमगरे, मी मुळशी तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. चेलाडी ते वेल्हे हा Rajgad तालुक्यातील जो जीवनवाहिनी समजला जाणारा रस्ता, तो जो अत्यंत मृत्यूचा सापळा बनलेला आहे, त्याच्या विरुद्ध पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्हा अध्यक्ष संतोष आप्पा दसवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वात आम्ही पूर्ण bhor विधानसभा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी जे जनआंदोलन छेडलेलं आहे, त्या जनआंदोलनाला आपल्या सगळ्यांचा सहभाग असावा. आपल्या सगळ्यांचं प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया ह्या लोकसेवेत आपलाही सहभाग असावा. आपण आजही ज्याप्रमाणे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याचप्रमाणे 31 ऑगस्ट रोजी याच मोठ्या संख्येने आपण त्या आंदोलनाला येऊन जनसेवेत आमची साथ द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण इथं आल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो.
आभार.
धन्यवाद.
वेल्हे तालुक्याचं पाणी हे बारामतीला चालतं, तर वेल्हे तालुक्याची प्रगती चालत नाही का?
ज्वलंतचे रस्त्याचा, त्यामुळे ते इलेक्शन आहेत किंवा नाही काही फरक पडतच नाही.
त्याचा काय पार्ट?
आप्पा, असाही आरोप होतोय Rajgad तालुक्यातील काही इतर पक्षांकडून की तुम्ही पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती धरून हा स्टंट करताय, तर त्याबद्दल काय सांगतात?
17 वर्ष आपण करतोय आंदोलन, मग त्याचा काही संबंध नाही.
आज कसं आहे की सत्ताधारी जी लोक आहेत ती हा स्टंट आता खड्ड्यांचं प्रमाण आताच जास्त वाढलेलं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था समोर ठेवून असं काही नाहीये. जी वेल्हे तालुक्याची परिस्थिती आहे तीच समोर आली आणि तीच मांडतोय.
नाही, 19 वर्षाचा पक्ष आहे आमचा. 19 वर्षात आम्ही नुसते आंदोलनच केलेली आहेत ना, याच्या स्टँडचा विषय येतोच कुठं? हा पक्षच मुळात आंदोलनाचा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आंदोलनातूनच जिवंत झालेला आहे, त्यांनी उभारी घेतलेली आहे.
आणि आंदोलन ही आताचीच नाहीत, तर ह्याच्या अगोदर पण आम्ही रस्त्यात इलेक्शन आले म्हणून झाडं लावलेली नाहीत, ह्याच्या अगोदर पण झाडं लावलेली आहेत आणि तुम्ही पत्रकारांनी सगळे ते झाडांचे फोटो पाठवलेले आहेत.
त्यामुळे हे स्टेटमेंटचं आहे ना, रडीचा डाव आहे त्यांचा.
म्हणजे पत्र पेपरला ऍड होत्या त्या सगळ्या. मग इलेक्शन आले म्हणूनच हे रस्त्याचा स्टंट करतोय, हे चुकीचा समज आहे.
सत्ताधाऱ्यांना एकच विनंती आहे की बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल, उगाच असं रेडीचं नाव फिरू नका.
आणि आताच नवीन त्यांनी फॅड काढलंय. मी ज्यावेळेस ही पत्रकार परिषद किंवा आंदोलन घेणार म्हणलं तर त्यांनी एक नवीन हे टाकलं की.